नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीचे अधिकृत लोकप्रिय उमेदवार श्री अनंत बाळा भी नर यांची आज शनिवारी सहा नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता प्रभाग क्रमांक सत्याहत्तर मध्ये रथफेरी आयोजित करण्यात आली आहे. ही रथफेरी शिवसेना शाखा क्रमांक सत्याहत्तर, शनी महात्मा रोड, आयकर वसाहत, मेघवाडी पोलीस ठाणे, हेमा इंडस्ट्री, सर्वोदय नगर, कोकण नगर, म्हाडा वसाहत, P M G P colony, Takshashila नमस्कार बिल्डिंग या मार्गावर फिरणार आहे. याची सर्व शाखा पदाधिकारी, अधिकृत आणि संघटना पदाधिकारी, ज्येष्ठ शिवसैनिक कार्यकर्ते, महिला आघाडी यांनी नोंद घ्यावी आणि रथफेरीत बहुसंख्येने उपस्थित राहावं असं विनंती करण्यात आली आहे. एकत्रित जमण्याचे ठिकाण म्हणजे शिवसेना शाखा क्रमांक सत्याहत्तर मेघवाडी नाका असं आवाहन करण्यात आलंय. यामध्ये श्यामपाल महाविकास आघाडी यांनी युती पाठिंबा दिलेला आहे. काँग्रेस युतीने यांना जाहीर असा पाठिंबा दिलेला आहे. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai.
जय शिवराय मित्रांनो. बटेंगे फेटेंगे कटेंगे फेटेंगे कुछ नाही. हे आमच्या मालाला भाव द्या. सोयाबीनला, कापसाला काही बटत नाही, खटत नाही, काय खतरे नाही, फितरे नाही, कुछ नाही. फक्त शेतकरी खतरे में. शेतकऱ्याच्या मालालाच भाव नाही. बटेंगे कटेंगे तसलं काय नाही आणि खतरे में फितरे में कुछ नहीं. इसको भाव देऊ, शेतकरी सुख में रहता. एक मराठा सहा कोटी मराठा.
ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.